सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात जिल्ह्यातील घडामोडींचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. मुख्यमंत्री युवा कार्यशाळा प्रशिक्षण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्ह्यात 20 ते 30 सप्टेंबर दरम्यान सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रत्येकी 2 रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत जागेवरच निवड होणाऱ्या संधीचा लाभ अधिकाधिक युवक युवतींनी घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था राजूर येथे पहिला मेळावा 20 सप्टेंबर रोजी तर 26 सप्टेंबर रोजी दुसरा मेळावा होणार आहे. श्रीरामपूर येथे जातीय सलोखा व शांतता प्रस्थापित होण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी शहरातील कार्यकर्त्यांची व व्यापाऱ्यांची संयुक्त बैठक घेऊन सलोखा निर्माण करावा अशी मागणी श्रीरामपूर मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष सुनील गुप्ता, उपाध्यक्ष बाळासाहेब खाबिया व संचालकांनी निवेदनाद्वारे केली आहे. शहरामध्ये गणेशोत्सव सुरू आहे, त्यानंतर नवरात्र व शारदोत्सव, दसरा, दीपावली सण आहेत. शहरामध्ये वातावरण अशांततेचे आहे. कोणत्या ना कोणत्या कारणावरून बाजारपेठ बंद ठेवण्याचे आवाहन केले जात आहे. त्यामुळे बाजारपेठात ग्राहकांवर परिणाम होत आहे. देशासह महाराष्ट्रातील लाखो कांदा व बासमती तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांचे हित साधण्यासाठी केंद्र सरकारने किमान निर्यात मूल्यावर असलेल्या अटी रद्द केल्या आहेत. त्यामुळे शेतकरी कोणत्याही प्रकारचे शुल्क न देता कांदा व बासमती तांदूळ निर्यात करू शकतील. शेतकरी हिताचा निर्णय घेतल्याबद्दल महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल यांचे आभार मानले आहे. महाराष्ट्रात मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांद्याचे तर कोकण व पूर्व विदर्भात बासमती व इतर तांदळांच्या वाणांचे विक्रमी उत्पादन केले जाते. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे हित साधणार असल्याचे मंत्री विखे पाटील यांनी म्हटलं आहे. नगर सोलापूर महामार्गावर स्थानिक नागरिकांना टोल माफी मिळणार आहे अशी माहिती आमदार रोहित पवार यांनी दिली. नगर सोलापूर महामार्गावरून प्रवास करणाऱ्या स्थानिक नागरिकांना टोल माफी मिळावी व सुरक्षिततेच्या दृष्टीने गानमठाण व मांदळी या ठिकाणी अंडरपास व ओव्हरपास करण्याची मागणी रोहित पवार यांनी केली होती. याची केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने दखल घेतली आहे. याबाबत धोरणात्मक निर्णयानुसार व सुरक्षिततेचा विचार करून पुढील प्रक्रिया करण्याच्या सूचना केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्रालय यांच्या तांत्रिक सल्लागारांनी महाराष्ट्र महामार्ग प्राधिकरणाच्या प्रकल्प संचालकांना दिल्या आहेत, असं आमदार रोहित पवार यांनी सांगितलं आहे.
गणेश विसर्जनासंबंधित आमदार लहू कानडे यांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना केल्या. दरम्यान पालिकेने गणेश विसर्जनाचे योग्य नियोजन केले आहे. विसर्जनाची तयारी पूर्ण झाली अशी माहिती पालिकेचे मुख्याधिकारी सोमनाथ जाधव यांनी दिली आहे. श्री गणेश विसर्जन मिरवणूक मार्गावर 11 ठिकाणी CCTV कॅमेरे लावले असून आणखी 6 ठिकाणी कॅमेरे बसवण्यात येणार आहे. कालव्यात 2 ठिकाणी कृत्रिम फळ्या टाकून श्री गणेश विसर्जनाची सुविधा केली आहे. थत्ते मैदानासह 2 ठिकाणी कृत्रिम हौद बनवणार आहोत असे पालिकेचे मुख्याधिकारी सोमनाथ जाधव यांनी सांगितलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर तालुक्यातील निंबळक विळद येथे उड्डाणपूल होणार आहे. तसेच देहरे येथे भुयारी मार्गाचे काम लवकरच मार्गी लागणार आहे. याबाबत लोकप्रतिनिधींनी रेल्वे व्यवस्थापनाच्या विविध अधिकाऱ्यांशी चर्चा करून काम लवकर मार्गी लावण्याच्या सूचना दिल्याची माहिती युवा नेते अजय लामखडे, सुनील कोकरे यांनी दिली आहे. निंबळक रेल्वे गेट नंबर 30 येथे उड्डाणपूल करण्याची मागणी अनेक दिवसापासून करण्यात येत आहे. उड्डाणपुलासाठी अजय लामखडे यांनी शिष्टमंडळासह दिल्ली येथे रेल्वे मंत्र्यांना निवेदन दिले होते. त्याची दखल घेत रेल्वे मंत्रालयाकडून परिसरात सर्वेक्षण करण्याचे आदेश दिल्याची माहिती लामखडे यांनी दिली आहे. मतदारसंघ हेच माझे कुटुंब असल्याचे मानत कार्यरत असताना जनसामान्यांशी जुळलेली नाळ कधीही कमी होऊ देणार नाही, अशा शब्दात आमदार प्राजक्त तनपुरे यांनी असंख्य हितचिंतक कार्यकर्ते व मतदारांचे आभार मानले. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 अंतर्गत 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना मोफत वीज पुरवठा केला जाणार आहे. याचा लाभ जिल्ह्यातील 3,78,866 शेतीपंपधारक शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामुळे जून 2024च्या वीज देयकानुसार 297 कोटी रुपये वीज बिल भरावे लागणार नाही. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीचा सामना सातत्याने करावा लागत आहे. वेळेवर वीज उपलब्ध झाली नाही तर सिंचनासाठी समस्या निर्माण होतात. अशा वेळी शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना शासनाने हाती घेतली असून ही योजना महावितरण कंपनीतर्फे राबवण्यात येणार आहे.
प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण, सीता माता व श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरून हिंदू धर्माच्या भावना दुखवल्याने संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये शुक्रवारी भारतीय जनता पक्षाच्या वतीने पुरोगामी विचारवंत ज्ञानेश महाराव यांच्या प्रतिमेला चप्पल मारून व काळी शाई फासून निषेध करण्यात आला. संभाजी ब्रिगेडच्या एका कार्यक्रमात पुरोगामी विचारवंत महाराव यांनी हिंदू देवदेवतां ब्राह्मणांबद्दल अपशब्द वापरले. यावरून महाविकास आघाडीमधील काही लोक जाणून बुजून हिंदू धर्माचा अपमान करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. यापूर्वी राम मंदिर बांधण्यावर आक्षेप घेतला, वारकरी संप्रदायाचा अपमान केला तरी देखील उद्धव ठाकरे व शरद पवार गप्प का, असा प्रश्न आंदोलकांनी यावेळी विचारला. शेअर मार्केटमध्ये अधिक परताव्याचे आमिष दाखवून 2 लाख रुपये घेऊन विश्वासघात करून फसवणूक केली असल्याचा गुन्हा सोनाई पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. याबाबत शरद अमृतराव काळे यांनी फिर्याद दिली. मार्च 2023 ते 25 मे 2023 च्या दरम्यान शेअर मार्केटमध्ये अधिक परताव्याचे आमिष दाखवून RTGSने 2 लाख रुपये घेऊन विश्वासघात करून फसवणूक केली व आत्महत्या करण्याची धमकी दिली असल्याची फिर्याद दिली आहे. यावरून नितीन सूर्यकांत वेताळ यांच्यावर सोनाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सोनाई पोलीस करत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.